इयत्ता दहावी, विषय गणित, भाग एक, मार्च दोन हजार चौदा प्रश्नपत्रिका उत्तरासह आज आपण पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणतेही पाच उपप्रश्न सोडवा. एक, एका अंकगणिती श्रेणीमध्ये टी थ्री बरोबर आठ आणि टी फोर बरोबर बारा असेल तर साधारण फरक काढा. साधारण फरक बरोबर डी बरोबर टी फोर वजा टी थ्री बरोबर बारा वजा आठ बरोबर चार. म्हणून अंकगणिती श्रेणीमधील सामान्य फरक डी बरोबर चार आहे. दोन, एक्स अधिक पाच एक्स वजा दोन बरोबर शून्य या वर्ग समीकरणाची उकल काढा. उकल एक्स अधिक पाच एक्स वजा दोन बरोबर शून्य, एक्स अधिक पाच बरोबर शून्य किंवा एक्स वजा दोन बरोबर शून्य, एक्स बरोबर वजा पाच किंवा एक्स बरोबर दोन. म्हणून वर्ग समीकरणाची उकल वजा पाच दोन आहे. तिसरं उदाहरण, एक नाणे फेकले असता त्यासाठी नमुना अवकाश यस लिहा. यस बरोबर एच टी आणि नंबर ऑफ एस बरोबर दोन. तीन एक्स वर्ग बरोबर दहा एक्स अधिक सात हे वर्ग समीकरण सामान्य रूपात लिहा. उकल दिलेले वर्ग समीकरण ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या स्वरूपात लिहू. तीन एक्स वर्ग वजा दहा एक्स वजा सात बरोबर शून्य. जर समेशन ऑफ एफ एक्स बरोबर पंच्याहत्तर आणि समेशन ऑफ एफ वन बरोबर पंधरा असेल तर मध्य काढा. एक्स बरोबर समेशन ऑफ एफ एक्स छेद समेशन ऑफ एफ वन बरोबर पंच्याहत्तर छेद पंधरा, म्हणून मध्य बरोबर पाच. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. एक चार सात दहा ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे का नाही ते ठरवा. एक चार सात दहा ही क्रमिका आहे. टी वन बरोबर एक, टी टू बरोबर चार, टी थ्री बरोबर सहा आणि टी फोर बरोबर दहा. डी बरोबर टी टू वजा टी वन बरोबर चार वजा एक बरोबर तीन.
डी बरोबर टी थ्री वजा टी टू बरोबर सात वजा चार बरोबर तीन. डी बरोबर टी फोर वजा टी थ्री बरोबर दहा वजा सात बरोबर तीन. दिलेल्या क्रमिकेतील सामान्य फरक डी बरोबर तीन हा स्थिर आहे, म्हणून ही अंकगणिती श्रेणी आहे. पुढचा प्रश्न, खाली दिलेले वर्गसमीकरण अवयव पद्धतीने सोडवा. चार एक्स वर्ग वजा नऊ बरोबर शून्य. या ठिकाणी दिलेले समीकरण <clears throat> वर्ग समीकरण आहे, म्हणजे दोन एक्सचा वर्ग वजा तीनचा वर्ग बरोबर शून्य, दोन एक्स वजा तीन किंवा दोन एक्स अधिक तीन बरोबर शून्य, दोन एक्स वजा तीन बरोबर शून्य किंवा दोन एक्स अधिक तीन बरोबर शून्य, दोन एक्स बरोबर तीन किंवा दोन एक्स बरोबर वजा तीन, एक्स बरोबर तीन छेद दोन किंवा एक्स बरोबर वजा तीन छेद दोन, तीन छेद दोन किंवा वजा तीन छेद दोन ही वर्ग समीकरणाची मुळे आहेत. जर ए तीन हा बिंदू पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर चार या समीकरणाच्या आलेखावर असेल तर एची किंमत काढा. उकल एक्स बरोबर ए आणि वाय बरोबर तीन, पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा चार, पाच ए अधिक दोन कंसात तीन बरोबर वजा चार, पाच ए अधिक सहा बरोबर वजा चार, <clears throat> पाच ए बरोबर वजा दहा, ए बरोबर वजा दहा छेद पाच, ए बरोबर वजा दोन. जर सात एक्स अधिक पाच वाय बरोबर अकरा आणि पाच एक्स अधिक सात वाय बरोबर तेरा तर एक्स अधिक वायची किंमत काढा. सात एक्स अधिक पाच वाय बरोबर अकरा आणि पाच एक्स अधिक सात वाय बरोबर तेरा समीकरणांची बेरीज करून बारा एक्स अधिक बारा वाय बरोबर चोवीस दोन्ही बाजूला बाराने भागून एक्स अधिक वाय बरोबर दोन. एक फासा टाकला असता नमुना अवकाश यस व नमुना घटक नंबर ऑफ यस लिहा. तसेच पृष्ठभागावर तीनच्या पटीतील संख्या मिळण्याची घटना ए संच रूपात लिहा आणि नंबर ऑफ ए लिहा. उकल नमुना अवकाश यस बरोबर एक दोन तीन चार पाच सहा, नंबर ऑफ एस बरोबर सहा. घटना एसाठी अट पृष्ठभागावर तीनच्या पटीतील संख्या मिळण्याची आहे. ए बरोबर तीन आणि सहा, नंबर ऑफ ए बरोबर दोन. ए बरोबर चार, बी बरोबर सात आणि सी बरोबर दोन असताना बी वर्ग वजा चार ए सी बरोबर सातचा वर्ग वजा चार गुणिले चार गुणिले दोन बरोबर एकोणपन्नास वजा बत्तीस बरोबर वर्गमुळात सतरा. सूत्र पद्धतीने उदाहरण सोडवूया. एक्स बरोबर वजा बी अधिक वजा बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए बरोबर वजा सात अधिक वजा वर्गमुळात सतरा छेद आठ वज एक्स बरोबर वजा सात वजा वर्गमुळात सतरा छेद आठ किंवा एक्स बरोबर वजा सात अधिक वर्गमुळात सतरा छेद आठ. क्रेमरच्या पद्धतीने खालील समीकरण सोडवा. तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा अकरा आणि सात एक्स वजा चार वाय बरोबर नऊ. दिलेली समीकरणे ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या स्वरूपात लिहू. तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा अकरा, सात एक्स वजा चार वाय बरोबर नऊ. तीन दोन सात वजा चार. डीची किंमत काढूया. तीन गुणिले वजा चार वजा दोन गुणिले सात वजा बारा वजा चौदा बरोबर वजा सव्वीस. यानंतर डी एक्सची किंमत काढूया. वजा अकरा नऊ दोन वजा चार वजा अकरा गुणिले वजा चार वजा दोन गुणिले नऊ चव्वेचाळीस वजा अठरा बरोबर सव्वीस. डी वाय बरोबर तीन सात वजा अकरा न <clears throat> नऊ तीन गुणिले नऊ वजा अकरा गुणिले सात सत्तावीस अधिक सत्याहत्तर बरोबर एकशे चार. एक्स बरोबर डी एक्स भागिले डी सव्वीस छेद वजा सव्वीस. एक्सची किंमत वजा एक, वाय बरोबर एकशे चार छेद वजा सव्वीस, वाय बरोबर वजा चार. दोन नाणी एकाच वेळी फेकले असता नमुना अवकाश यस लिहा. नमुना घटक नंबर ऑफ एस लिहा. खालील घटना संच स्वरूपात लिहा आणि त्या प्रत्येकातील एकूण नमुना घटक काढा. ए ही घटना जास्तीत जास्त एक काटा मिळण्याची आहे. डी ही घटना एकही छापा न मिळण्याची आहे. उकल नमुना अवकाश एस बरोबर H H H T T H T T number of S बरोबर चार. समजा घटना ही ए ही जास्तीत जास्त एक काटा मिळणे ही आहे. ए बरोबर H H H T T H number of A बरोबर तीन. समजा घटना डी ही एकही छापा न मिळणे ही आहे. बी बरोबर T T number of B बरोबर एक. प्रोबॅबिलिटी ऑफ बी बरोबर नंबर ऑफ बी छेद नंबर ऑफ एस एक छेद चार. खालील उपप्रश्न सोडवा. एका शेतकऱ्याने एक हजार रुपये कर्जाऊ घेतले. त्यावरचे एकूण एकशे चाळीस रुपये हे बारा हप्त्यात परत करण्याचे कबूल केले. प्रत्येक हप्त्याची रक्कम अगोदरच्या हप्त्यापेक्षा दहा रुपयांनी कमी आहे, तर पहिल्या हप्त्यात त्यांनी परतफेड केलेली रक्कम किती असेल?
योजना एक अंकगणिती श्रेढी आहे. बारा महिन्यात भरलेली एकूण रक्कम एस बारा बरोबर कर्ज अधिक व्याज एक हजार अधिक एकशे चाळीस एस बारा बरोबर एक हजार एकशे चाळीस रुपये. संख्या हप्त्याची नंबर एन बरोबर बारा, प्रत्येक हप्ता दहाने कमी, डी बरोबर वजा दोन. एस एनचं सूत्र वापरूया. एस एन बरोबर एन भागिले दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक गुणिले डी. एस बारा बरोबर बारा छेद दोन कंसात दोन ए अधिक अकरा गुणिले वजा दहा. अकराशे चाळीस बरोबर सहा कंसात दोन ए अधिक वजा एकशे दहा. अकराशे चाळीस छेद सहा बरोबर दोन ए वजा एकशे दहा. एकशे नव्वद बरोबर दोन ए वजा एकशे दहा. एकशे नव्वद अधिक एकशे दहा बरोबर दोन ए. तीनशे बरोबर दोन ए. ए बरोबर एकशे पन्नास म्हणजे पहिला हप्ता हा एकशे पन्नास रुपये असेल. टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. टी बारा बरोबर एकशे पन्नास अधिक बारा वजा एक गुणिले वजा दहा. टी बारा बरोबर एकशे पन्नास अधिक अकरा वजा एक दहा. टी बारा बरोबर एकशे पन्नास वजा एकशे दहा म्हणजे शेवटचा हप्ता
हा चाळीस रुपयेचा असेल. तीन मुले आणि दोन मुली <clears throat> यांच्यातून दोघांची एक समिती बनवायची आहे, तर खालील घटनांची संभाव्यता काढा. ए. कमीत कमी एक मुलगी असणे. बी. एक मुलगा व एक मुलगी असणे. सी. फक्त मुलगी असणे. समजा B one, B two, B three हे तीन मुलगे व जी वन, जी टू या दोन मुली आहेत. यामधून दोन सभासदांची समिती तयार करावयाची आहे. नमुना अवकाश एस बरोबर B one B two B one B three B one G one B one G two B two B three B two G one B two G two B three G one B two G two B three G one B three G two G one G two. Number of S बरोबर दहा. घटना एसाठी अट समितीत कमीत कमी एक मुलगी असणे ही आहे. ए बरोबर B one G one B one G two B two G one B two G two B three G one B three G two आणि G one G two. Number of A बरोबर सात. नंबर ऑफ ए बरोबर सात. प्रोबॅबिलिटी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए छेद नंबर ऑफ एस बरोबर सात छेद दहा. घटना बी साठी अट समितीत एक पुरुष एक स्त्री असणे ही आहे.
बी बरोबर B one G one, B one G two, B two G one, B two G two, B three G one, B two G two. Number of B बरोबर सहा. प्रोबेबिलिटी ऑफ बी बरोबर नंबर ऑफ बी छेद नंबर ऑफ एस बरोबर सहा छेद दहा बरोबर तीन छेद पाच. घटना सीसाठी समितीत फक्त मुलगे असणे ही आहे. सी बरोबर B one B two, B one B three, B two B three. Number of C बरोबर तीन. प्रोबेबिलिटी ऑफ सी बरोबर नंबर ऑफ सी छेद नंबर ऑफ एस तीन छेद दहा. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. अंकगणिती श्रेणीच्या यमव्या पदाची यम पट ही एनव्या पदाच्या एन पटीबरोबर असेल तर त्याचे यम अधिक एन वे पद शून्य असते हे दाखवा. दिलेल्या अटीनुसार यम टी एम बरोबर एन टी एन, यम कंसात ए अधिक यम वजा एक गुणिले डी बरोबर एन कंसात एन अधिक एन वजा एक गुणिले डी, एम ए अधिक एम वर्ग वजा एम गुणिले डी बरोबर एन ए अधिक एन वर्ग वजा एन गुणिले डी, एम ए अधिक एम वर्ग डी वजा एम डी बरोबर एन ए अधिक एन वर्ग डी वजा एन डी, एम ए अधिक एम वर्ग वजा डी वजा एम डी वजा एन ए वजा एन वर्ग डी अधिक एन डी बरोबर शून्य, एम ए वजा एन ए अधिक एम वर्ग डी वजा एन वर्ग डी वजा एम डी वजा एन डी बरोबर शून्य. ए कॉमन काढल्यानंतर ए कंसात एम वजा एन अधिक दुसऱ्या कंसातून डी कॉमन एम वर्ग वजा एन वर्ग तिसऱ्या कंसातून डी कॉमन वजा डी एम वजा एन बरोबर शून्य. यानंतर एम वजा एन कंसात ए अधिक एम अधिक एन वजा एक गुणिले डी बरोबर शून्य, एम वजा एनने भागून म्हणजे ए अधिक एम अधिक एन वजा एक गुणिले डी बरोबर शून्य, टी बरोबर एम अधिक एन बरोबर शून्य. म्हणून अंकगणिती श्रेणीचे एम अधिक एन वे पद शून्य आहे. पाचच्या पटीतील चार क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार पंधरा हजार आहे तर त्या संख्या काढा. समजा त्या संख्या पाच एक्स, पाच एक्स अधिक एक, पाच एक्स अधिक दोन, पाच एक्स अधिक तीन या पाचच्या पटीतील चार संख्या आहेत. यांचा गुणाकार पंधरा हजार आहे. म्हणजे पाच एक्स गुणिले पाच कंसात एक्स अधिक एक गुणिले पाच एक्स अधिक दोन गुणिले पाच एक्स अधिक तीन बरोबर पंधरा हजार.
सहाशे पंचवीस गुणिले एक्स कंसात एक्स अधिक एक, एक्स अधिक दोन, एक्स अधिक तीन बरोबर पंधरा हजार. एक्स अधिक एक, एक्स अधिक दोन, एक्स अधिक तीन बरोबर पंधरा हजार छेद सहाशे पंचवीस. एक्स कंसात एक्स अधिक एक, एक्स अधिक दोन, एक्स अधिक तीन बरोबर चोवीस. एक्सची किंमत एक घेऊ. एक कंसात एक अधिक एक, एक अधिक दोन, एक अधिक तीन बरोबर चोवीस. एक कंसात दोन, तीन आणि चार बरोबर चोवीस. यानंतर पाच एक्स बरोबर पाच गुणिले एक बरोबर पाच. पाच एक्स अधिक एक बरोबर पाच, एक अधिक एक बरोबर दहा. पाच कंसात एक्स अधिक दोन बरोबर पाच, एक अधिक दोन बरोबर पंधरा आणि पाच एक्स अधिक तीन बरोबर पाच गुणिले चार वीस. म्हणजे त्या चार संख्या पाच, दहा, पंधरा, वीस असतील. धन्यवाद.